तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासाठी नवीन आदेश जारी झाला आहे, त्याबद्दलची माहिती आहे. जळगाव न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या प्रभावी व सुलभ अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने या योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी शासनाने शासन निर्णय जारी केला आहे. या योजनेचे यशस्वी अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका, एन यू एल एम एनचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, C M M, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपल्या सरकार सेवा केंद्रांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति यशस्वी पात्र लाभार्थी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड उत्पन्न दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या व त्या महिलेने महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व मतदान कार्डही ग्राह्य धरण्यात येणार आहे. पोस्टात बँक खातेही ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एमचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, सी एम एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्रांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत केले आहे. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांमधील लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील. त्यांचा डेटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झाल्याने त्या लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज करून घेऊन या योजनेचा थेट लाभ द्यावा असे आदेश आदेशही दिले आहेत. तर मित्रांनो, ही होती माझी लाडकी बहीण योजना याबद्दलची एक नवीन अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी एक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.